एपीएमसी वाशी मार्केटमध्ये लसणाचे भाव वाढले, व्यापाऱ्यांना प्रतीक्षा नव्या मालाची. एपीएमसी वाशी मार्केटमध्ये सध्या लसणाचे दर तीनशे ते साडेतीनशे रुपये प्रति किलो पर्यंत पोहोचले आहे. गेल्या काही आठवड्याच्या तुलनेत लसणाच्या दरात प्रति किलो वीस रुपयांची वाढ झाली आहे. व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार सध्या बाजारात लसणाचा पुरवठा कमी असल्यामुळे भाव वाढले आहेत. सध्या देशी लसूण बाजारात सर्वाधिक उपलब्ध असून ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. मात्र उपलब्धता कमी असल्याने दर वाढले आहेत. व्यापाऱ्यांनी म्हटलं की बाजारात नवीन माल येऊ लागल्यावर लसणाचे दर कमी होऊ शकतात.
अंकल, अ, अभी लहसुन का क्या प्राइस चालू है?
ये तीन सौ रुपया किलो, ये दो सौ साठ रुपया किलो, इधर इधर तीन सौ बीस है, ये तीन सौ पचास रुपया किलो.
तीन सौ, मतलब तीन सौ से स्टार्टिंग है.
हाँ, ठीक.
पहले से कम है या ज़्यादा है?
पहले से पहले कुछ कम था, अब थोड़ा ज़्यादा हुआ है.
ज़्यादा हो गया, कितने परसेंट?
हाँ, पंद्रह बीस बीस रुपये किलो ज़्यादा हुआ.
बीस रुपये ज़्यादा हुआ. ओके, और अ, उत्पादन आ रहा है, मतलब माल आ रहा है अ, लहसुन का?
माल आ रहा है लेकिन कम आ रहा है अभी, कोई हल्का माल आ रहा है. अब नया आ जाएगा तो सस्ता हो जाएगा.
ओके, नया कब आता है?
जनवरी में.
जनवरी में आता है. तो अभी
पुराना माल वही बिक रहा है.
बट उत्पादन आ रहा है मार्केट में अ, लहसुन का?
हाँ, उत्पादन आ रहा है.
आ रहा है. तो सबसे ज़्यादा कौन से लहसुन के लिए भाव है?
सबसे ज़्यादा है देसी का.
देसी अ, देसी वाला कौन सा है?
ये ये सब देसी है, चाइना वो है.
ओके.
हाइब्रिड.
और अ, ग्राहक का कैसा प्रतिसाद है? ग्राहक का कैसा प्रतिसाद है? ग्राहक आ रहे हैं?
आ रहे हैं, आ रहे हैं ग्राहक.
आ रहे हैं, मतलब अच्छा प्रतिसाद प्रतिसाद मिल रहा है?
हाँ, दस पाँच दस रुपया किलो मिल जाता है.
मिल जाता है. ओके, आपका नाम?
तेजा गुप्ता.
लसूणचे?
लसणाचे बाजार आता तीनशे पन्नास ते तीनशे वीस रुपये, दोनशे साठ, दोनशे ऐंशी रुपये चालले.
अच्छा, पहिल्यापेक्षा कमी जास्त?
पहिल्यापेक्षा कमी आहेत.
कमी आहे. ग्राहकांचा कसा प्रतिसाद?
गिरायकांचा चांगला प्रतिसाद आहे.
चांगला प्रतिसाद.
हम्म. अजून नवीन मार्केटमध्ये आलेला नाही, नाही तर ह्याच्यापेक्षा आणखी बाजार कमी होतील त्याचे.
अ, तर हम्म. आणि माल म्हणजे लसूण कुठून कुठून आपल्याकडे येतो?
लसूण आपल्याकडून कांदापाडा मार्केटवरूनच येतो, पण कांदापाडा मार्केटला लसूण इंदूरवरून येतो, बाहेर उटीवरून येतो, हिमाचल येतोय.
लसूणचे कशा प्रकारे, म्हणजे कोणते किती प्रकार आहेत लसूणचे आणि कसे भाव?
लसणाचे भरपूर आठ दहा प्रकार आहेत लसणामध्ये.
अच्छा, आणि जास्त कोणते लसूण इकडे उपलब्ध आहेत मार्केटमध्ये?
सगळ्याकडचे आहे, सगळ्याकडचे आहे. हिमाचल येते, उटी येते, आंध्राचा येतोय, इंदोर येतोय.
हम्म, हम्म. आणि आता सध्याचे प- भाव काय आहेत लसूणचे?
आता सध्याच्या दोनशे साठ रुपयापासून ते तीनशे वीस तीनशे वीस रुपयापर्यंत अंदाजे दर आहेत. साडेतीनशे रुपये नंबर एक क्वालिटी आहे.
ओके, साडेतीनशे. आणि आधीपेक्षा कमी जास्त काय?
आधीपेक्षा कमी झाले, गेल्या दोन महिन्यापेक्षा आत्ताचे बाजारात कमीच आहेत.
कमी.
आणखी या पुढच्या महिन्यामध्ये आणखी कमी येतील, नवीन येतील त्यावेळेला.
म्हणजे जसं नवीन माल येतो तसं.
हा, कमी होत जाणार बाजार.
ओके, आणि जुना झाल्यावर प्राईस वाढते का?
जुना झाल्या प्राईस नाही, ह्या वर्षी आवक कमी होते, मालाची आमदनीच कमी झाली होती, त्यामुळे बाजार होते.
अच्छा.
नाही तर लसणाचे बाजार गेल्या वर्षी काय ऐंशी रुपये किलो, पन्नास रुपये किलो होता.
हम्म, जास्त होतं.
हम्म. पन्नास रुपये, चाळीस रुपये किलो लसूण, वीस रुपये पण होता.
ओके. माल प्रॉपरली येतोय लसूणचा, म्हणजे उपलब्धता जास्त आहे?
आत्ता उप- उपलब्ध कमी आहे म्हणून बाजार जास्त आहे.
ओके, ठीक आहे, चालेल. नाव तुमचं?
रामदास मांढरे.
ओके, चालेल, thank you.
Loknayak news.